रेतीची वाहतूक करणाऱ्या टिप्परने धडक दिल्याने 2 युवकांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. बिलोली तालुक्यातील सगरोळी येथे ही घटना घडली. सगरोळी येथील नवीन पवार आणि मोईन शेख हे युवक मोटरसायकलने सगरोळीकडून गावातील बस स्थानकाकडे जात होते. रेती घाटातून रेती वाहतूक करणाऱ्या भरधाव टिप्परने या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या भीषण अपघातात नवीन पवार आणि मोईन शेख हे युवक जागीच ठार झाले, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. सध्या नांदेडच्या बिलोली तालुक्यात अवैध रेतीचा उपसा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रात्रंदिवस रेतीची वाहतूक सुरू आहे. प्रशासन मात्र या अवैध रेती उपशाकडे दुर्लक्ष करीत आहे. या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परनेच या युवकाचा बळी घेतल्याचा आरोप स्थानिक करीत आहेत.
बहारदार थंडगार कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष, birthday, anniversary, friends party section, party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा, प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj hotel bar lodging and family garden restaurant, Purna road, Nanded Maralak road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.